पुढच्या बातमीकडे. भाजप नेत्यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना देवाशी केली आहे. नरेंद्र मोदी विष्णूचे अवतार आहेत असंच मला वाटतं. देशासाठी मोदी न थकता काम करतात असंही raj purohit म्हणाले. आणि त्यांच्या या वक्तव्यावरून आता विरोधक नेमकी काय प्रतिक्रिया देणार हे पाहावं लागणार आहे. तर मोदी विष्णूचे अवतार आहेत असं वादग्रस्त विधान आता raj purohit यांनी केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भाजप नेत्यांनी पंतप्रधान मोदींची तुलना आता देवाशी केली आहे. नरेंद्र मोदी विष्णूचे अवतार आहेत असंच मला वाटतं. देशासाठी मोदी न थकता काम करतात असं raj purohit म्हणाले. त्यामुळे त्यांच्या या विधानावरून आता विरोधक नेमक्या काय प्रतिक्रिया देतात हे पाहावं लागेल. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, पुन्हा एकदा भाजप नेत्यांनी नरेंद्र मोदींची तुलना ही देवाशी केलेली आहे.
नक्की दीपाली, आपण बघतो की ही काही पहिली वेळ नाही, यापूर्वी देखील भाजपच्या नेत्यांनी अशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांची तुलना केलेली आहे. आता कालच भाजपचे नेते raj purohit यांनी नरेंद्र मोदी हे विष्णूचे 11वे अवतार आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. काल मुंबईत एक कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाच्या दरम्यान raj purohit यांनी या प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आपण बघतो की पुन्हा एकदा अशा पद्धतीचं तुलना जी आहे ती नरेंद्र मोदी यांची भाजपच्या नेत्यांकडून होताना पाहायला मिळतात आहे. नरेंद्र मोदी हे विष्णूचे 11वे अवतार आहेत. 3 महिन्यापासून ट्रम्प यांचे रोज फोनवर फोन, पण मोदी फोन उचलत नाहीत अशा पद्धतीचं वक्तव्य देखील raj purohit यांनी काल झालेल्या एका कार्यक्रमात केलेलं आहे.
निश्चितच देवेंद्र, त्यामुळे विरोधकांनी याआधीही या अशा विधानांवरनं टीकेची झोड उठवली होती आणि नेमकं आता काय प्रतिक्रिया येतात हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.